Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक, राज्याच्या राजकारणातील चाणक्य रणनीतिकार शरद पवार बुधवारी काँग्रेस पक्षाला वगळून इतर सर्व राजकीय पक्षाला एकत्रित करून देशाच्या राजकारणात नवा राजकीय डाव आखत आहेत. काँग्रेस पक्षाला देशातून संपवण्याकरिता पवारांच्या या राजकीय डावपेचाने भाजपाचे अप्रत्यक्ष स्वप्न तर पूर्ण करत नसतील ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात केली जात आहे. शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणात एक चाणाक्ष राजकीय नेतृत्व म्हणून नेहमीच चर्चेत राहिलेले नाव. छत्तीस वर्षांपूर्वी इंदिरा गांधी यांच्या निधनानंतर पवारांनी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला चटका देत महाराष्ट्रात तेव्हाच जनसंघ आत्ताच्या भाजपाला सोबत घेत पुलोद आघाडी महाराष्ट्रात सरकार निर्माण करून राजकीय अभ्यासकांना धक्काच दिला होता. काही वर्षांनंतर पवारांनी पुलोदची आघाडी मोडीत काढत पुन्हा काँग्रेस पक्षासोबत जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा पवारांनी काँग्रेस पक्षात सक्रिय होण्याचा निर्णय घेतला होता. तरी देखील पवारांनी केंद्रस्थानी असलेल्या काँग्रेस पक्षाला एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पुन्हा झटका देत पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाला देशी स्वदेशी मुद्द्यावर प्रश्न उपस्थित करत पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. मागील काही दिवसांपूर्वी त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बावीस वर्ष पूर्ण झाल्याचा मोठा आनंद साजरा करण्यात आला. यावेळी हेच शरद पवार शिवसेनेच्या राजकीय विश्वासार्हतावर भाष्य करताना दिसून आले. चाळीस वर्षांपूर्वी पुलोदच्या माध्यमातून आघाडीचा प्रयोग करताना पवारांनी आपल्या एकट्याच्या बळावर चौपन्न आमदार निवडून आणले. चाळीस वर्षानंतर देखील पवारांनी चौपन्नच आमदार निवडून आणले. याचा अर्थ पवारांच्या राजकीय डावपेचात चाळीस वर्षात काहीच प्रगती झाली नाही. मागून शिवसेना, भाजपा आदी पक्षांनी महाराष्ट्रात आपला पक्ष पोहोचवला. आपल्या आमदारांचे संख्याबळ वाढवून दाखवल्याचे चित्र महाराष्ट्रात पाहावयास मिळत आहे. इतकंच काय तर ममता बॅनर्जींनी काँग्रेस पक्षातून फारकत घेतल्यानंतर एक नव्हे तर तीन वेळा आपल्या पक्षाच्या जोरावर पश्चिम बंगालची सत्ता मिळवली. पण ममता बॅनर्जी यांच्यासारखा चमत्कार पवारांना महाराष्ट्रात साध्य करता आला नाही. तरी देखील राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात शरद पवार हे राजकीय डावपेचात किती तरबेज आहेत याचे उदात्तीकरण करण्यात पवार समर्थक गुंतले आहेत. देशाच्या राजकारणात भाजपाला आव्हान निर्माण करायचं असेल तर सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन मोट बांधली तरच आपण येणाऱ्या लोकसभेत भाजपाला सत्तेपासून रोखू शकू, अशी एक भ्रामक कल्पना तयार करून शरद पवार हे बुधवारी दिल्ली येथे विविध पक्षाच्या नेत्यांना निमंत्रित करून बैठक घेणार आहेत. पण या बैठकीला काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी पवारांच्या राजकीय खेळीला खो देत बैठकीस उपस्थित न राहण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपाने काही वर्षांपूर्वी काँग्रेसमुक्त भारत करण्याचा निर्णय घेतला होता. त्या घोषणेला अप्रत्यक्ष मदत करत शरद पवार हे काँग्रेस पक्षाला संपवण्याचा डाव तर आखत नाहीत ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. केंद्राच्या राजकारणात शरद पवार जर का काँग्रेस पक्षाला राजकीय डावपेचात तुच्छ म्हणत असतील तर मग राज्याच्या महाविकास आघाडीत काँग्रेस का थांबली आहे? पवारांच्या कोणत्या राजकीय डावपेचाला काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात घाबरतो आहे, याचा देखील विचार आता काँग्रेस पक्षाच्या केंद्रीय कमिटीत केला जात आहे.
देशातील सर्वात मोठ्या चळवळीतली काँग्रेस पक्ष संपवण्याचा डाव आखणाऱ्या शरद पवारांना काँग्रेस पक्ष कशा पद्धतीने राजकीय खेळीने उत्तर देणार याकडे आता राजकीय जाणकारांचे लक्ष लागून राहिले आहे.